लक्ष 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 लक्ष.
डॉ तान्हाजी मामा लामखडे रवंदेकर यांना मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीचे आमंत्रण. महाराष्ट्रातील नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा आज मुंबईत पार पडणार आहे. मुंबईतील आझाद मैदानावर या शपथविधी सोहळ्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाले होते. त्यात भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला होता. त्यामुळे भाजप महायुतीचा मुख्यमंत्री विराजमान होणार हे निश्चित झाले होते. त्यातच काल भाजपाचे गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची निवड करण्यात आली. त्यामुळे आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. भारताचे कणखर आणि लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि अनेक राजकीय सामाजिक कार्यकर्ते, थोर संतांच्या उपस्थितीत हा शपथग्रहण सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीचे अहिल्यानगरचे उपसंपादक व्यवस्थापक तसेच महाराष्ट्र राज्य सरकार तसेच गांधी पीस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टरेट पदवीने पुरस्कृत केलेले तसेच नेपाळ सरकारने प्रदान केलेला सन्मानाचा आंतरराष्ट्रीय नोबेल पुरस्कार प्राप्त समाजभूषण डॉक्टर श्री तान्हाजी मामा लामखडे रवंदेकर यांना या सोहळ्यासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक Laksh News, नाशिक.